लताताई विलासशेठ शिंदे यांनी नुकत्याच झालेल्या वडगाव शिंदे सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रथम लोकनियुक्त एका महान मल्लाचा सत्कार. आकडी खासियत कोणाची? आकडी खासियत कोणाची? तिकडं कुस्ती आहे तो, तिकडं काय नसतंय. तुमच्या झिस्कोला पटियाला मुक्कामी आकडी गावावर आणि जग में कोई भी रडवून हात वरती केला या भूतलावर, हात धरायची ताकद नव्हती गामाच्या हात धरायची. आणि ही इराणी एकलंगी म्हणतात त्याला. नुसती एकलंगी नव, इराणी एकलंगी काका पवारनं शिकवलेली. पंचाचा निर्णय. अनिल खांडेकर आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल काका पवारचा पत्ता विजयी झालेला आहे. या कुस्ती घ्या. देवानंद पवार, रामा कांबळे, आकाश माने.
आणि अशी जरा मुलं तयार करा.
कदम काळ्या लांगेचा आणि पटाला लागलेला एकेरी पट घोट्यातूनच का काढतोय? गुडघ्यातून का काढत नाही? गुडघ्यातून काढला तर छडी टांग लागते. निलेश पवार तर्फे 1000 रुपयाचे इनाम याच कुस्तीला. जी मरण या कुस्तीला 1000 रुपये.
जाऊन दे की, चला की, झालं, चला.
सर्वांना अभिवादन करा. खऱ्या अर्थानं माऊली आहे, स्वभावालाही तसाच माऊली आहे, म्हणून तो शोभून दिसतो. ना पंढरपूर जवळ आहे, गावाजवळ गेलो तर गाव दिसत नाही. केसरी घडवला हे मस्के पंढरपूरचे. आणि हा माऊली जन्माला तारखा द्यायला मिळत नाही. रोज कुस्ती गंगा.
यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात येत आहे. धन्यवाद. आपण या ठिकाणी लोहगाव आखाड्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालात. आपल्या लोहगाव ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
ते लागेल. त्यांची कुस्ती ठरली. काय झालं शिंदे?
ते त्याला गोळा आला पोटात.
हा, बरोबर. हो, पंचाचा निर्णय. शुभम गवारे, वडगाव शिंदे विजयी.
महेश भोसले घातलेले आहे. एकेकाचे चांगले पैलवान याच मातीने त्यांना दिल दिलं, धारण दिलं, मन दिलं, मनगट दिलं. बापूसाहेब पठारेंनीच बांधून दिलेला आहे. टाळ्याच्या गजरात स्वागत करा. या गावचं वैभव, या गावचं भूषण म्हणजे मैदान झालं तयार केले. आणि कोग्याहून येतात जाधव पैलवान काय बरोबर चालतो. श्रीमंत राठोड कन्स्ट्रक्शन.
मध्ये लोहगाव गावामध्ये आजच्या कालच्या उत्सवाच्या निमित्तानं आज कुस्त्यांचा जंगी आखाडा पहलवान संतोष गरुड आणि सर्व सहकार्याने एकत्र येऊन अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पार पडला.
म्हणून उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी मित्र
मुन्ना झुंजूरके, सिकंदर शेख आणि विनायक पुणे, अतुल पाटील. गोकुळास्ता तालमीचा पैलवान हंसराज घुले आक्रमक करतोय. हो.
ज्ञानेश्वर मागाचा आवडता पट्टा मामासाहेब कुस्ती सांगून पुण्याला.
बाबासाहेब कुस्ती केंद्राचा पैलवान हंसराज घुले विजय झालेला आहे हप्ते डावावर.